नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार आहे. मागील दोन दिवसापासून दुपारपर्यंत उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस हजेरी लावत आहे. पुढील चार दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह वादळी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात पुढील पाच दिवस विजा आणि ढगाच्या गडगडासह वादळी पावसाचा अंदाज आहे. खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा ढगांच्या गडगडासह वादळी पावसाचा अंदाज. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यातही पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीच माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.